जय शिवराय मित्रांनो, Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash Wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण नेसवली पारू नेसवली चलग डोंगराला अशा प्रकारचे जे सॉन्ग आहे ते सॉन्गवर आपण व्हिडिओ एडिटिंग केलेलं आहे. व्हिडिओ एकदम कडक झालेला आहे. व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले आहे ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बीटमार्क पोर्ट लिंक आणि सेक्युरेट पोर्ट लिंक इम्पोर्ट करण्यात जर प्रॉब्लेम आला तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. मी टेलिग्राम चॅनल सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाइम असेल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग आणि नवनवीन एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा एकदम प्रिय व्हिडिओ लाईक केला, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहूया. लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
Paru nesli go nesli go Paru nesli go nesli.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला बीटमार्क पोर्ट लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून ती इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला बीटमार्क पोर्ट लिंक पाहायला मिळून जाईल. तर आपल्याला इथे स्टार्टला यायचे आहे. स्टार्टला नंतर प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे. ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर आपल्याला ओपन करायचे. तर ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी काय फोटो दिलेले आहे ते फोटो आपल्याला इथे घ्यायचा आहे आणि वरती प्लसवर क्लिक करून आपल्याला ॲड करायचा आहे. तर फुल फुल स्क्रीनमध्ये आपला फोटो येत नसेल तर वरती तीन डॉट करून फिल कॉम्पिटिशन एरिया क्लिक करायची, या तीन रोखून समोरचा भाग कट करायचा आहे. परत प्लसवर क्लिक करायचे, मीडिया क्लिक करायचा, दुसरा फोटो घ्यायचा आहे, वरती तीन डॉट फिल कॉम्पिटिशन एरिया क्लिक करून या ऑप्शन क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. तर अशा प्रकारे फुल स्क्रीनमध्ये सर्व जे फोटो आहे ते ॲड करत जायचे. मित्रांनो तुम्ही स्वतःचे फोटो ॲड करू शकता किंवा दुसरे सुद्धा फोटो इथे ॲड करू शकता. तर शेवटपर्यंत फोटो ॲड करत जायचे. मित्रांनो मी इथे सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. अशा प्रकारे मित्रांनो सर्व फोटो ॲड करायचे. त्यानंतर ते स्टार्टला यायचे. स्टार्टला नंतर प्लसवर क्लिक करायचे आणि ते चौकोन शेप घ्यायचं, वरती तीन डॉट क्लिक करून आपल्या स्टेज टू कॉम्पिटिशन एरिया क्लिक करायचे आहे. बॉर्डर शॅडो क्लिक करून स्ट्रोक आणि क्लिक करून याचा कलर आपला व्हाईट घ्यायचा आहे आणि लेंथ मित्रांनो आपल्याला आठपर्यंत किंवा साडेसातपर्यंत वाढवून घ्यायचे. मी आठपर्यंत वाढवलेले आहे. त्यानंतर बॉर्डर शॅडो क्लिकच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. ब्लॅक कलर आपला खालच्या साईडला घ्यायचा, व्हाईट कलर आपला वरच्या साईडला घ्यायचा. अशा प्रकारे ते व्यवस्थित आपलं शॅडो पेनची सुद्धा तयार करायचे. त्यानंतर व्हाईट कलरवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करून कलर व्हाईट कलर पूर्ण इरेज करायचा. अशा प्रकारे करायचं व्यवस्थित. मित्रांनो आपलं जे ब्लॅक कलर आहे थोडं खालच्या साईडला घ्यायचं अशा प्रकारे. त्यानंतर मित्रांनो थोडा ब्लॅक कलर थोडी वरती घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडे बॅक घेऊन या ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे. परत मित्रांनो आपलं स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडिया क्लिक करायचे. मित्रांनो तुम्हाला मी एक अशा प्रकारे टेक्स्ट दिलेले आहे, ते आपला डायलॉग दिलेला आहे. तर हा डायलॉग मित्रांनो आपल्याला घ्यायचा आहे. हा डायलॉग घेतल्यानंतर इथे आपल्याला अशा प्रकारे ते ॲड करून घ्यायचे. थोडं आपल्याला साईज वाढवायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे व्यवस्थित इथे ॲड करून घ्यायचं आहे. ते ॲड केल्यानंतर पुन्हा व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडी बॅक येऊन ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे. परत स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि तुमच्या चॅनलचा जो लोगो असेल तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा. तर मित्रांनो, मी माझ्या चॅनलचा लोगो एकदम साध्या सोप्या स्टेपमध्ये तयार केलेला आहे, तुम्ही ते लगेच ॲड करून घेतो. तर मित्रांनो, तुम्ही स्वतःच नावसुद्धा ॲड करू शकता. हा लोगो बघा मी अशा प्रकारे इथे, अ, झूम थोडा कमी करत आहे. या ऑप्शन क्लिक कोणत्याही ठिकाणी मी ते लोगो ॲड करून घेतो. बघा इथे मी ते ॲड करत आहे. पूर्ण व्हिडिओच्या शेवटी जायचे, थोडी बॅक येऊन या ऑप्शन क्लिक पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. तर बघा अशा प्रकारे आपण सर्व मटेरियल व्यवस्थित सेट केलेला आहे, फक्त सेक इफेक्ट ॲड करायचा राहिलेला आहे. त्यासाठी बॅक यायचे, बॅक आल्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहायला मिळून त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो, पहिला जे फोटो आहे त्याचा आपल्याला इफेक्ट कॉपी करायचा आहे. त्यासाठी फोटो क्लिक करायचे, इफेक्ट क्लिक करून तीन डॉट कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि बॅक यायचे आहे. परत मित्रांनो बिटमार्कमध्ये जायचे आहे. स्टार्टला जो फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे त्याला हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. त्याला फोटो क्लिक करून दुसऱ्याला सुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा जो डबल बीटमार्क पाहायला मिळत आहे त्याच्यासमोरचा फोटो सोडायचा आहे. परत त्याच्यासमोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. परत डबल बीटमार्क सोडायचा आहे, त्याच्यासमोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे परत पेस्ट करायचा आहे. त्यानंतर हा लहान साईजचा एक फोटो सोडून द्यायचा आहे, त्याच्यासमोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. परत मित्रांनो लहान साईजचा फोटो पेस्ट करायचा नाही, त्याच्यासमोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे पेस्ट केलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला गाडाचा थोडाफार आवाज येऊ शकतो, कारण ते रोडवर हा व्हिडिओ शूट करत आहे. तशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचं आहे. ते पेस्ट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला समोर यायचे आहे. समोर आल्यानंतर तुम्हाला इथे डबल बीट मार्क पाहायला मिळत आहे, ते डबल बीट मार्कच्या समोरचा हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघा की ते, अ, पाच पॉईंट नऊ सेकंद, सॉरी मित्रांनो पंधरा पॉईंट नऊ सेकंद पाहायला मिळत आहे. ते याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. बघा या पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर या डबल बीट मार्कपर्यंत अठरा पॉईंट नऊ सेकंदापर्यंत हे मध्यम भागचे जे फोटो आहे ते सर्व फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचे. त्यानंतर बॅक घ्यायचे, परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे आणि दोन नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर बॅक यायचे. परत मित्रांनो बिटमार्कमध्ये जायचे. बिटमार्कमध्ये गेल्यानंतर तुम्हाला डबल बीटमार्क पाहायला मिळत आहे. डबल बिटमार्कच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. परत डबल बीटमार्क पाहायला आहे, त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे ह्या दोन फोटोला इफेक्ट पेस्ट करायचं. त्यानंतर बॅक यायचे, परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे आणि तीन नंबरच्या फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅक यायचे. परत मित्रांनो आपल्याला बिटमार्कमध्ये जायचे. बिटमार्कमध्ये गेल्यानंतर हे लहान साईजचे दोन फोटो मी तुम्हाला सोडत सांगितले होते. बघा हा एक फोटो सोडा सांगितला होता, त्यावर क्लिक करायचे, इफेक्ट उघडून तीन डॉट उघडून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. परत समोर हा फोटो सांगितला, या फोटोला हा इफेक्ट करायचा आहे. या दोन फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे, सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि चार नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. तर बघा चार नंबरच्या फोटो ते मी कॉपी करतो. कॉपी केल्यानंतर बॅक यायचे, परत बिटमार्कमध्ये जायचे आणि समोर यायचे. समोर तुम्हाला डबल बीटमार्क पाहत आहे. डबल बीटमार्कच्या समोर तुम्हाला जे फोटो पाहत त्यावर क्लिक करायचे, इफेक्ट करून तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे आहे. या डबल बीटमार्कपासून तर समोर तुम्हाला डबल बीटमार्क पाहायला मिळेल तिथपर्यंत हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि शेवटच्या फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. तो केल्यानंतर आपल्याला ते बॅक यायचे, परत बिटमार्कमध्ये जायचे आणि शेवटची तुम्हाला डबल बीटमार्क पाहायला म्हणजे तिथपर्यंत येऊन जायचे. तर बघा ही डबल बीटमार्क आहे तिथपर्यंत येऊन जायचे अठरा पॉईंट नऊ सेकंदापर्यंत. त्यानंतर याच्यासमोरचे जे फोटो तुम्हाला पाहायला मिळते त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. शेवटपर्यंत जेवढे फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे ते सर्व फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचे. ते फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचं आहे. खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणता टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.